का?
नाही खाल्ले.
त्याच्यामुळेच म्हणलं चला काढा.
हे पेरता धर तुझी भाकर. ह्याला काय देऊ नको, ह्याला भाकर सोडू.
कोणाला आणि मला भाकर
तुला भाकर नाही काय नाही. तो इथं आमच्या इथं वाटणी हो द्या.
मग हे वापस वापस ठेवीन मी. असं वाट नाहीत म्हणल्यावर तुम्हाला काम करायचं.
आम्हाला काम करायचे.
मी का बिनकामी काय? किती भाकरी आणल्या आता?
भाकरी का चल.
नाही संगीत हे काय बिन काय मी काय.
कांदा कोणाला कांदा आणलाय? मीठ काय
कसलं का
नुसतं मीठ काय
हम्म
खा भाकरी खा.
येड्यात काय? हां हे काय आणलेले मोठे नाही आली. मसाला पुढे म्हणे सोडावं काय मसाला पुढे बघा बघायचं काय आहे.
आहा आहा. दोन दोन
थोडं त्याला
आणि शिजवायची
दोन दोन
हा ते का का आपल्या हातात आले की शिजले म्हणायचं.
शिजवायची
धरा
दोन दोन.
धर धर धके
ठोकाली ठेवून तिथं
भारी काम आहे.
शिजलेलीच का?
शिजले की इथं आले की शिजले म्हणायचं. आपल्यापाशी आले की शिजले.
त्यात पिळून निघते, ह्यात पिलं टच केलेलं.
पिलू निघते
खायचं बघ.
बाय. कालवणाचं उघडा ना डबा ढक्कन हजारे.
उघडा ना उघडा ना संगीत उघड ना.
काय लावलं कसं उघडतं?
सगळे तेच काम करायले.
मला भूक नाही बरं का.
बघ नाही बरं तुम्ही खाऊ नका, ढक्कन उघडू द्या.
कसली भूक नाही.
आम्हाला लय भूक आहे, आम्हाला लय भूक आहे बघा.
ढक्कन देतो उघडून तुम्हाला.
तुम्ही काम करणार तरी तुम्हाला भूक नाही.
मी एवढे दोन अंडे खातो.
बरं त्याचीच भूक आहे, अंड्याचीच बरी भूक आहे.
नाही ते कोणत्या ते कोपऱ्यात बसतो काय ताण घेऊ नको. हां हा बघ हट भाजी
हे पिवळं कोणाला पाहिजे याच्यातलं?
नाही तूच खा.
हा करा
बघू मी खाल्लं.
नाही शिजलं नाही का रे?
हा करे
ते शिजलं नाही.
तुमच्या हातात आलं म्हणून शिजले नाही. तुम्ही गरमच नाही त्याला आम्ही काय करावं? आहा आहा काढ फुटू एक तिथं
या
शिष्टी काय आणलं
पांढऱ्याचं टिपा का त्याला त्याच्यावर टाकायचं बोट.
कोणच्या पांढऱ्या टेप
ते आहे ना पांढरा टिपका एक.
बाकी टाकतो.
हम्म टाका आता भाजी ह्याच्यामध्ये.
चायनीज मध्ये
शेंबडे चायनीजमध्ये नाही, ह्याच्यामध्ये
चायनीज मध्ये भाजी
चायनीज
काय चायनीजमध्ये भाजी टाकायला काय म्हणणार.
चिकन सिक्स्टी
सगळं ह्याच्यामध्ये तेलकटच.
अरे सांडायले ना जरा आकार नव्हत.
धरा रे तुम्हाला बटाटे बिटाचे खायचे असले तर खातेच, म्हणजे मला काय खायचं नाही. घे रे तुझं तुझं
बटाट्याची भाजी
घे तुझं तुझं.
पाणी द्या ना.
मीठ नाही ना काय नाही ते
हां मीठ आणलंय ना.
मिठाई ना मागा का म्हणतोस करायला.
कायचं काय सकाळी खाल्ली मी बघितली.
हम्म हम्म काढ फोटो.
द्या भाकर मला अर्धे. <laughs>
हा, मी एवढी भात
हे टरफल खायला लागले रे बाबा, टरफल खायला लागले
आणि ते त्यात प्रोटीन असते.
चिटकलं तसं मी काय करू?
टरफल. आता
प्रोटीन असते. ए टाक रे मला दोन चार,
काय आता ते जर काहीतरी जागा नाही, ह्याला काय जागा करणार तुम्ही आता?
हे दोन चार भजे टाक ना.
ह्याची जागाच होईन का पण तुम्हाला?
आता मी खाणार नव्हतो पण कसं तो आणलंच म्हणून म्हणलं आता जाऊ द्या, बायकोची लयच माया आहे आपल्यावर.
हा म्हणून होय
हम्म.
प्रेमानं आणलं म्हणून खायलेत, नाही तर खात नव्हते.
खरं.
आणि आम्हाला
<laughs> तुम्हाला खाऊ देत नव्हते, खायचे की मला बी.
मग तुला नाही खायचं
आम्हाला म्हणतात उठा चला झोपा चला आऊत मारा. सकाळी तर सात वाजले तरी पप्पाचा कालवा.
आज बाबा? हो तुम्ही लय उशीर केला माहिती आहे का?
हम्म, आम्ही सांगितलं मी आणतो.
हे सांगितलं, हे सांगितलंच म्हणते संगमला, हे संगमला, हे सांगितलं.
मला बघू
एवढंच खाऊन जात असतो मी, त्यातल्या बटाट्याच्या भाज्या नाही खात.
हां हे तुला खाराची पोळी दिली बा.
प्लेटी बी नाही का
ए तुम्हाला बारकी बारकी द्यायची का ठोकर ठोकर पीस द्यायची?
हं, बघ ना त्या करून.
<laughs> नाही तुम्हाला जागा नाही बसवाय म्हणून म्हणलं.
जरा
त्याच्या त्याचं संपलं. ककडे आहे का जागा? म्हणत जागा नाही.
सगळ्याला जागा आहे रे.
हाय जागा आहे. जसं जसं चांगलं चांगलं येईन खायला तसं तसं जागा व्हायची.
मग ते आता चांगलं दे
<laughs> हं?
जाऊ द्या.
जाऊ दे.
पाणी घर
पाणी शेट तुमच्या जवळ आहे.
बरं तर बाटली आणली आळश्या
कुणी आणली?
म्या
ह्यांनी नाही आणली कुणी? ते काय
खाऊन बघायचं काय आहे ते.
मसाला, चाट मसाला.
कोंबडी नाही सोडला म्हणे.
भाकर द्या अर्धी
हा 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 लय तिकडं ते
कोणची देऊ भाकर तुला?
अर्धी.
ह्याच्यावर सगळं मीठच आहे.
मला नको ते.
हां
हा लय तिकड लागेल
हे बघ धर. काय धुडकं बी आणलं सगळं दोरे निघाले त्याचे. हं.
खावा पण.
अरे पाणी द्या त्या बिलानं घास घ्या. पाणी दे.
पाणी प्यायचंय होय धर. फुल तिखट खायचं आता. जाळून धुरसं गेलो.
धरा मग पुन्हा बसा.
काय दिली सर खाऊन खाऊन उरलेली.
काय गप तेवढी तर दिली म्हणून बा बरं आहे.
नाही तुम्ही असा उपाशीच मिळेल असतो
तुम्हाला भूकच नाही पहिली गोष्ट तर.
माझ्या मी मनाने
ह्याचं भूक आहे त्या बापाला हाय नाही म्हणलीत ना ते ऐकलं नाहीस का?
कामामुळे म्हणत होते रे, उरकायचं नाही पुन्हा.
हम्म.
अरे खाऊन पिऊन काम असतं या.
हम्म.
उन्हात आनंद
लांब आला आपण.
हम्म
लांब आलो.
राम आलात म्हणून का उपाशीच काय म्हणून कसं झाली बटाटी भाजी?
हम्म.
नाही.
भाजी झाली
राननीभर
साडेतीन फुटी सरी बरा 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 चालायला
कडेला तोडवलेलं वाटतं तसं.
लय तुडवलेलं आहे. पांढरे
बाटली नाही एक तिला चिरी हिंडवा फिरवत पाणी प्यायचं पाणी प्यायचं.
वाडी बाई काय वाजायला इकडे?
काय झाले
काय वाजायला आज लई डंबल उचललीस का काय?
का?
हं?
<laughs> काय झालं एवढं
आणि चेंबर वाजायला
तुझ्याच वाजायला काय चंबर?
नाही बापला ना इकडला वाजायला जवळचा रे.
हा खोटं बोलू नको.
मोठं बटन दाबलं काय
अरे ह्याला कमी तिखट लागायला. एक चटणी खाल्ली.
नाटक आहे ते.
तिकट बघ कशामुळे लागतंय.
ह्याचा लय राग येतो मला, असला राग येतोय पण वाटतं जाऊ द्या.
काय करू शकत
का म्हणून
आज कुठली गोष्ट सांगितलं की ना कान टाकतो ना तो
असं वर तोंड करतोय, वर तोंड
एक काम करायचं, ऊस पाळायचा, ऊस पाळायचा ऊस.
कोर पाळावं.
वाळून जाऊस.
हम्म
हे कांदा घे बाहेर.
ए त्याला कांदा दे रे बाबा.
कांदा नसतंय खा.
कांदा नसतो काय कशाला आणलाय मग तो? बघायचं ठेवायचा.
हम्म.
पोरीन रानात ककडे टाकून द्या पाहिजे होतं माहिती का? काल दोन किलो आणले होतं ककडे आहे का ना रे? मग रानात टाकून द्या पाहिजे म्हणायचीच की पोरीला का टाक टाकून दे ककडा म्हणून.
का मारलं वाटतं कोणतरी. मला हाक मारायला.
हा का मारा काय बी करा, भाकरी खाऊ द्या म्हणून आम्हाला आधी.
बैल बांधले का?
कालवण खा ना, कालवण तर बोड बोडूल नाही खाऊन कालवून ते
पावसा पाण्याचं चला रे बाबा.
हम्म. कारखाना मला घेऊ.
कारखाना नाही, एवढ्या लांब आलो तू उचल पाहिजे, काय उपयोग आहे?
मग काय बिगर भाकरीच काय खाऊ दे लेकराला भाकरी तरी. लेकराच्या तोंडात एक घास, हातात एक घास की पळवितात का त्यांना तसंच?
त्यांना कुठं काय म्हणायचं? ए घे इकडे पाणी.
अर कालून बारीक की संग. हा हे का ना
कधीच काय तरी घ्यायची नाही बरं का, सगळे बैल बसत नाही.
याच्यात दोन पीस तुले याच्यात का का बाप उठलं की तुम्ही बी खा.
हे आपल्याला कसं असतं
काम आहे का? का तुला खायचं दोघे का तुला रे?
तुला खायचं का? तू नाही चोरून का
तू आउट मारा. मी काय
झालं तुमचं?
चाट मसाला कारवानात टाकून खाय पाहिजे.
हं, खा. अय जरा
हा धरा त्यात मसाला. ए धर रे.
जरा रानात जा जेवायला, नाही तर घरी बसा. माशा बंगा बुंगू बंगा बुंगू कुठं बी यायचा. भाकरी खाता खाता हाकलायचा. हा
पाणी आता
काय की
सोड सोड
या संग काय काय होतं
काय असं हा चला
बी आहे
बी आहे मी.
बी आहे.
हां त्या वेळेला येते पप्पा.